श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जर तू माझा प्रिय बाळ आहेस तर तुझ्या मनातली भीती भय नाहीसे करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत या संदेशाला घेऊन आलो आहे. तू हे उघडताच ऐकत असताना तुझ्यासाठी काहीतरी चमत्कारिक घडणार आहे, जे तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित करण्यासाठी घडणार आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझा माझ्यावर किती विश्वास आहे हे मी जाणतो आणि मी तुझ्यासाठी कार्य करत आहे हे तुला वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जेव्हा मठात येता किंवा तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा माझ्याकडे येताना जे काही प्रश्न आहे ते माझ्याकडेच सोपवून निघून जा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही ते प्रश्न परत सोबत घेऊन जाता तेव्हा तुमच्या मनात खूप काही क्लेश, ताण, तणाव निर्माण होतात. माझी इच्छा आहे, मी तुमचा देव आहे, तुम्ही मला गुरु म्हणून, पिता म्हणून मान्य करता. त्या क्षणाला मी तुम्हाला आज्ञा करतो. जर तुम्ही माझ्या आज्ञेचे पालन करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की अगदी या क्षणालाही तुझ्या मनात खूप काही प्रश्न येत असतील तर ते माझ्या चरणी सोपवून निश्चिंत राहा. कारण जेव्हा तुम्ही निश्चिंत राहाल तेव्हाच तुमचे प्रश्न मार्गी लागतील. देव म्हणतात, अरे माझ्या बाळा, तुझ्यावर जे काही संकट होते ते टाळल्या गेले आहे. आज तू आनंदी हो, कारण इथून पुढे तुझे सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस सुरू होत आहेत. देवाची कृपा काय आहे हे पाहण्यासाठी तुम्ही जर इथपर्यंत आला आहात तर देवाच्या कृपेचा आशीर्वादित बाळ म्हणून तुम्ही मोजले जाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी ते मार्ग तयार करत आहे.
जर तुम्ही त्यावर चालण्यासाठी सज्ज असाल तर आत्ताच माझा हात धरा, कारण मी तुम्हाला एखाद्या लहान बाळाप्रमाणे ते सर्व काही आशीर्वाद देईन, तुमच्यावर प्रेम करीन आणि तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करीन. जर तुम्ही माझे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आताच ते स्वीकार आहेत असे टाईप करा. तुमच्या शक्तीपेक्षाही तुम्ही काहीतरी असे करत आहात जे तुमच्यासाठी नियोजन करताना तुम्हाला कठीण जात आहे. त्या सर्व काही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला अगदी आत्ताच मिळावे असे आवश्यक नाही. आम्ही जेव्हा आमची मर्जी असेल तेव्हा ते तुम्हाला देऊ. जर तुमचा आमच्यावर संपूर्ण विश्वास आहे तर मग भिण्याची काही आवश्यकता नाही. निरंतर आयुष्यात काही कर्म करत असताना जेव्हा तुम्ही पुढे जाऊ इच्छिता, कुठले एखादे कार्य निवडता आणि त्यातून पुढे जाण्याचा तो प्रयत्न करत असता, मला माहीत आहे की खूप काही अडचणी तुमच्या मार्गात येतात, तुम्हाला अडथळे जाणवू लागतात. काही असे लोक जे तुमचे शत्रुत्व करण्यासाठी तुम्हाला मार्गात दिसू लागतात, पण काही काळातच तुम्ही माझे नामस्मरण करताच तुमच्यासाठी वेगळा मार्ग तयार केला जातो आणि तुम्ही त्यावर माझ्या आज्ञेचे पालन करून चालू लागता तेव्हा तुम्ही धन्य होता आणि तुमच्या मार्गातल्या त्या सर्व काही अडचणी, ते सर्व काही क्लेश, ते सर्व काही ताप संताप दूर होताना तुम्हाला अनुभव येऊ लागतो. आताही तुमच्या मनात खूप काही प्रश्न सुरू आहेत, ते माझ्यापासून लपलेले नाहीत. अरे बाळा, मन स्वच्छ कर, निर्मळ कर आणि परमेश्वराचे ध्यान कर, कारण जिथे परमेश्वराचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण केल्या जाते तिथे माझा निवास सतत आहे. जर तुझ्या मनातून, अंतःकरणातून तुला माझी भक्ती करायची आहे तर माझे नामस्मरण करणे तुझ्यासाठी तुला योग्य मार्ग दाखवणारे ठरणार आहे.
प्रत्येक वेळेस तू हरणार आहेस असा विचार करून पुढे पाऊल टाकू नको, तर तुझ्या देवाच्या भरोशावर तू ते प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने टाकावे अशी मी तुला आज्ञा करतो. तुम्ही ज्या ठिकाणी हार मानता त्याच ठिकाणी मी तुमचा विजय पुढील काही पावलांवर ठेवला आहे. तुम्ही ते प्रयत्न करण्यास सज्ज आहात? जर सज्ज असाल तर माझ्या प्रिय बाळा होय म्हणा आणि आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न मला विचारू शकता, त्यासाठी माझी प्रार्थना करू शकता. तुमचा तुमच्या देवावर इतका विश्वास ठेवा की कुणीही तुमचे शत्रू जरी तुमच्या समोर उभे असले, तुम्हाला हार देत असले तरीही तुमचा विजय निश्चित होणार आहे हे जाणून घ्या. कारण तुमचा देव तुमच्या मनात असला पाहिजे, तुमचा आत्मविश्वास जागृत असला पाहिजे. तुम्ही जे कर्म करता त्या कर्माला चांगल्यात चांगले करण्याचा प्रयत्न करत चला. तुम्ही पाहाल की तुमच्या काही गोष्टी परिवर्तित केल्या जात आहेत. हे परिवर्तन तुमच्यासाठी अगदी शुभ आणि आनंददायक ठरणार आहे. जर तुम्ही माझ्यापर्यंत आला आहात तर ते विनाकारण नाही, कारण मीच निवडून तुम्हाला हा संदेश पाठवला आहे. तुम्ही माझे ते बाळ आहात जे लवकरच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार आहे. तुझा माझ्यावर किती विश्वास आहे तेव्हा विश्वासाने माझा नाम जप करत राहा. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अत्यंत पवित्र शक्ती आणि दैवी ऊर्जा दिली आहे. तुम्ही जर तुमच्या आयुष्यात देवाचे आध्यात्मिक आणि खूप काही असे चमत्कार पाहू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप अत्यंत प्रीतीने करत राहा, कारण तुम्ही रोज नवीन अनुभव आणि नवीन आशीर्वाद प्राप्त कराल. देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद देत आहेत, चमत्कार पाठवत आहे, ज्यासाठी तुम्ही देवाची भक्ती मनोभावे करत आहात. जी काही तुमच्या मनातली इच्छा आहे ती या क्षणालाही देवाला सांगा. देव ती नक्कीच ऐकतील आणि तुमच्या दिशेने चमत्कार घडू लागतील. तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर काही प्रश्नात असाल तर ते प्रश्नही देवापुढे सांगा. नक्कीच तुम्हाला स्वामी समर्थ माऊली मार्ग दाखवतील आणि माऊली जिथे मार्ग दाखवतात तो मार्ग कधीही तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जाणारा असतो. तर श्री स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जप करत राहा, कारण तो अत्यंत प्रभावी मंत्र आहे. स्वामी माऊलीच्या प्रेमात असाल, स्वामी माऊलीवर पूर्ण श्रद्धा असेल तर हा संदेश लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जे आध्यात्मिक आहे आणि दैवी शक्तीच्या ऊर्जेने भरलेले आहे त्याला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व स्वप्नांना पूर्ण करोत, तुमच्या इच्छांना पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.